तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी santosh gandhile, santosh gandhile या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण डिग्रीचा एक शेवटचा व्हिडिओ बघणार आहोत आणि एका शेवटच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व डिग्रीचे प्रकार व्यवस्थितपणे समजून घेतील. फक्त त्यासाठी व्यवस्थितपणे मी काय काय सांगतो त्या इन्स्ट्रक्शन जर तेवढ्या जर फॉलो केलं तुम्ही तर तुम्हाला डिग्री नावाच्या प्रकारामध्ये कधीही कुठलीही अडचण येणार नाही. बघा, अगोदरच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे डिग्रीचे तीन प्रकार पडतात, पॉझिटिव्ह डिग्री, कम्पॅरेटिव्ह डिग्री आणि सुपरलेटिव्ह डिग्री, ज्याला आपण पी डी, सी डी आणि एस डी म्हणतो. त्याच्यानंतर पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिग्रीची ओळखसुद्धा सांगितलेली आहे की पॉझिटिव्ह डिग्री कशी ओळखायची, कम्पॅरेटिव्ह कशी ओळखायची आणि सुपरलेटिव्ह कशी ओळखायची. तर बघा, डिग्रीच्या ज्या काही वेगवेगळ्या रचना केल्या जातात किंवा डिग्रीच्या वाक्याच्या ज्या काही वेगवेगळ्या रचना केल्या जातात त्याच्यावरून डिग्रीचे तीन प्रकार मी केलेले आहेत. पहिला जो प्रकार आहे त्याला नाव दिलेलं आहे आपण टाईप ऑफ सिम्पल, दुसरा जो प्रकार आहे त्याला नाव दिले टाईप ऑफ नो अदर आणि तिसरा जो प्रकार आहे त्याला नाही नाव दिलेलं आहे टाईप ऑफ व्हेरी फ्यू. आता हे सर्व प्रकार एकत्रित शिकवण्यामागचा उद्देश हा आहे की तुम्हाला एकाच वेळेस लक्षात यावं की टाईप ऑफ नो अदरमध्ये आणि टाईप ऑफ व्हेरी फ्यूमध्ये काय फरक आहे, टाईप ऑफ सिम्पल म्हणजे नेमकं काय, या सगळ्या गोष्टीचा फरक व्यवस्थितपणे तुम्हाला समजून येईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त एज्युकेशन ग्रुपमध्ये शेअर करा, लाईक करा आणि अजूनही जर या व्हिडिओला किंवा या माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल सांगितलं होतं टाईप ऑफ सिम्पल विषयी, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगतो. बघा, टाईप ऑफ सिम्पलमध्ये दोनच प्रकार येतात, एक पी डी आणि दुसरा सी डी. याच्यामध्ये सुरुवातीला एक एकवचनी नाम असतं आणि शेवटी सुद्धा एक एकवचनी नाम असतं. अशा वाक्याचं कधीही सुपरलेटिव्ह होत नसतं. For example, Ram is as tall as Shyam. या वाक्यात राम हे एकवचनी नाम आलेले सुरुवातीला आणि श्याम हे एकवचनी नाम शेवटी आलेले. असं जर वाक्य आलं आणि त्याचं जर सी डी करायला सांगितलं तर काहीच नाही करायचं, शेवटचं नाम अगोदर घ्यायचं. आता पीडी कसं ओळखलं असेल तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये कळालं असेल, ॲज ॲजमध्ये विशेषणाचं पहिलं रूप आलेलं आहे म्हणजे ऑब्व्हियसली ते पीडी आहे, म्हणजे पॉझिटिव्ह डिग्री आहे. आता काय करायचं, शेवटचं नाम अगोदर घ्यायचं, घेतलं आपण या ठिकाणी श्याम. त्यानंतर वर्तमान काळ असल्यामुळे तेच सहाय्यकारी क्रियापद जे रामला लागलं तेच श्यामला लागेल, कारण दोन्ही एकवचनी आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी इज घेतलं. मात्र वरचं वाक्य होकारार्थी असल्यानं खाली काय घ्यायचं आपल्याला, नकार घ्यायचा आहे. उलटं करायचंय, जर वर नकार असला तर या ठिकाणी घ्यायची गरज आहे का, नाही आहे. परंतु ऑलरेडी वरचं वाक्य होकारार्थी असल्यानं आपण या ठिकाणी नॉट घेतलं. त्यानंतर आपल्याला विशेषणाचं दुसरं रूप घ्यायचंय, टॉलचा ॲडजेक्टिव्हचा सेकंड फॉर्म आहे टॉलर. त्याच्यानंतर मात्र न विसरता एक शब्द घ्यायचा आहे तो म्हणजे दॅन, आणि सुरुवातीचा आलेलं जे नाम आहे ते काय करायचं आपल्याला शेवटी घ्यायचं. बस एवढंच करायचंय, याची सुपरलेटिव्ह डिग्री करण्याचा बिलकुल प्रयत्न करायचा नाही. आता डिटेलमध्ये आपल्याला दोन प्रकार शिकायचे आहेत, एक टाईप ऑफ नो अदर आणि दुसरा टाईप ऑफ व्हेरी फ्यू. आता याला मुद्दामून टाईप ऑफ नो अदर नाव काय दिलं आणि टाईप ऑफ व्हेरी फ्यू का दिलं, तर या प्रकारामध्ये टाईप ऑफ नो अदरच्या प्रकारामध्ये पॉझिटिव्ह डिग्रीच्या वाक्याची सुरुवात नो अदर न होते, तर टाईप ऑफ व्हेरी फ्यू मध्ये पॉझिटिव्ह डिग्रीच्या वाक्याची सुरुवात व्हेरी फ्यू न होते. मात्र इथं काही असा प्रकार आला का? नाही, म्हणून याला मी सिम्पल म्हणलंय. नो अदरनं किंवा व्हेरी फ्यूनं जर सुरुवात झालेली नसेल तर तो टाईप ऑफ सिम्पल प्रकार झाला. मात्र नो अदरनं जर सुरुवात झाली असेल किंवा व्हेरी फ्यूनं जर झाली असेल, नो अदरनं जर झाली असेल तर त्याला टाईप ऑफ नो अदर म्हणू आपण. हे काही परीक्षेला विचारणार नाही तुम्हाला टाईप ऑफ, फक्त तुमच्या ओळखीसाठी किंवा तुम्हाला आठवणीत राहावं त्याच्यामुळे मुद्दा म्हणून मला ज्या अडचणी आल्या त्या तुम्हालाही आल्या असतील असं गृहीत धरून आपण ते केले. बघा आता टाईप ऑफ नो अदरचं वाक्य सीडी मध्ये करत असताना किंवा सीडीचं वाक्य नो अदर मध्ये करत असताना याच्या काही खानाखुणा येतात. नो अदरचं जर वाक्य असेल पीडीचं तर ऑब्विसली नो अदर हा शब्द आलेला आहे, त्याच्यामुळे काही अडचणच नाही आपल्याला, हे नो अदरचा प्रकार आहे. पण कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं वाक्य हे नो अदरचं आहे का नाही हे जर ओळखायचं जर असेल तर ऍडजेक्टिव्हच्या दुसऱ्या रूपाच्या नंतर दॅन एनी अदर हा शब्द येतो. म्हणजे दॅन एनी अदर हा शब्द आला कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये की समजायचं की हा प्रकार टाईप ऑफ नो अदरचा आहे. आता सुपरलेटिव्ह डिग्रीचं वाक्य टाईप ऑफ नो अदरचं कसं ओळखायचं तर त्यासाठी काय करायचंय, विशेषणाच्या तिसऱ्या रूपाच्या अगोदर फक्त द आणि विशेषणाच्या तिसऱ्या रूपाच्या नंतर ऑफ ऑल. विशेषणाच्या तिसऱ्या रूपाच्या अगोदर द आणि विशेषणाच्या तिसऱ्या रूपाच्या नंतर ऑफ ऑल हा जर शब्द आला असेल तर दिलेलं वाक्य सुपरलेटिव्ह डिग्रीचं असून टाईप ऑफ नो अदर्स आहे. आता टाईप ऑफ व्हेरी फ्यू मध्ये बघू. आता टाईप ऑफ व्हेरी फ्यू मध्ये जर बघितलं तर पॉझिटिव्ह डिग्रीच्या वाक्यामध्ये व्हेरी फ्यू शब्द येतो, त्याच्यामुळे ओळखण्याचा काही प्रश्नच नाही. राहतो प्रश्न कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं वाक्य व्हेरी फ्यूचं आहे का सुपरलेटिव्हचं व्हेरी फ्यूचं हे कसं ओळखायचं. तर कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं वाक्य टाईप ऑफ व्हेरी फ्यूचं एक जर कसं ओळखायचं असेल तर जसं की टाईप ऑफ नो अदर मध्ये दॅन एनी अदर शब्द याचा, या ठिकाणी मात्र दॅन मेनी अदर शब्द येतो. बघा एका शब्दाचा फरक आहे. इथं काय येत असतं एनी, या ठिकाणी काय येते मेनी, कधी कधी मोस्ट हा सुद्धा शब्द येतो. म्हणजे दॅन मोस्ट अदर येऊ शकतं किंवा दॅन मेनी अदर येऊ शकतं, पण जनरली जास्तीत जास्त वेळा दॅन मेनी अदर येते. म्हणजे दॅन मेनी अदर हा शब्द कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये आला की शंभर टक्के समजायचं की दिलेलं वाक्य हे कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं असून टाईप ऑफ व्हेरी फ्यूचं आहे. आता कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं वाक्य कळालं तुम्हाला. आता सुपरलेटिव्ह डिग्रीचं वाक्य असून ते टाईप ऑफ व्हेरी फ्यूचं कसं ओळखायचं, एक सोपी क्लिप आहे. विशेषणाच्या तिसऱ्या रूपाच्या अगोदर वन ऑफ the जर शब्द आला असेल, कुठला शब्द आला असेल, वन ऑफ the जर शब्द आला असेल तर दिलेलं वाक्य हे सुपरलेटिव्ह डिग्रीचं असून टाईप ऑफ व्हेरी फ्यूचं आहे. आता कम्पॅरिझन सांगतो तुम्हाला व्हेरी फ्यू आणि टाईप ऑफ नो अदर हे कसे ओळखायचे. बघा आता टाईप ऑफ नो अदर मध्ये पीडीच्या वाक्यात नो अदर येतं, तर टाईप ऑफ व्हेरी फ्यू मध्ये पीडीच्या वाक्यात व्हेरी फ्यू येतं, बरोबर आहे. हा ठळक फरक झाला. आता टाईप ऑफ नो अदर मध्ये सीडीच्या वाक्यामध्ये दॅन एनी अदर हा शब्द येतो, तर टाईप ऑफ व्हेरी फ्यू मध्ये सीडीच्या वाक्यामध्ये दॅन मेनी अदर हा शब्द येतो. त्याच्यानंतर सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये जर बघितलं टाईप ऑफ नो अदर मध्ये सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये विशेषणाच्या तिसऱ्या रूपाच्या अगोदर फक्त द आणि तिसऱ्या रूपाच्या नंतर ऑफ ऑल येतो. मात्र टाईप ऑफ व्हेरी फ्यू मध्ये सुपरलेटिव्ह डिग्रीच्या वाक्यात विशेषणाच्या तिसऱ्या रूपाच्या अगोदर वन ऑफ the हा शब्द येतो. हाच याच्यातला फरक आहे. मग हे जर वाक्य जर दिलं असेल तर इकडे कन्व्हर्ट करता येणार नाही तुम्हाला. म्हणजे जर समजा आता हे नो अदरचं जर वाक्य दिलं असेल आणि त्याचं जर सीडी करायला सांगितलं असेल तर असंच सीडी करावं लागेल तुम्हाला. हे सीडी जर केलं तर तुमचं ते चुकल.
म्हणून तुम्हाला मुद्दा म्हणून हे कन्फ्युजन बऱ्याचशा विद्यार्थ्यांना होतं, हे कन्फ्युजन होऊ नये म्हणून मुद्दा म्हणून आपण तशा पद्धतीने केलेले. बघा, आता एक वाक्य उदाहरण समजावून सांगतो. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला वाक्य आलं, No other boy is as tall as Ram. बरोबर आहे? No other boy is as tall as Ram म्हणजे राम इतका उंच कुठलाही मुलगा नाही. आता याचंच काय केलेलं आहे? तिकडलं इकडं आणलं सीडी मध्ये. Ram is taller than any other. काय केलं? दॅन एनी अदर आणि बॉय. बघा, आता इथं पण निरीक्षण करा, टाईप ऑफ नो अदर मध्ये शेवटचं जे बी नाम आहे ते पण सिंग्युलरच घेतलेले. कसं घेतलेले? सिंग्युलर, एक वचने घेतलेले. नंतर तुम्हाला व्हेरी फ्यू सांगत असताना याच्यातला फरक लक्षात येईल. आता याच ज्यावेळेस सुपरलेटिव्ह मध्ये करतो त्यावेळेस कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्हची रचना जवळपास सारखी असते, इकडल्या तिकडे न्यायची गरज नाही कम्पॅरेटिव्हचं सुपरलेटिव्ह मध्ये करत असताना. मात्र पॉझिटिव्ह मध्ये करत असताना तिकडले नामं इकडे आणावे लागतात. बघा आता इथं राम is the, आता या ठिकाणी विशेषणाचं तिसरं रूप घ्यावं लागतं कारण सुपरलेटिव्ह टॉलेस्ट. त्याच्यानंतर ऑफ ऑल हा शब्द न विसरता आणि शेवटी बॉय हा सुद्धा एक वचनी नाम घेतलेले आपण या ठिकाणी. मात्र आता व्हेरी फ्यू मध्ये जर गेले तर व्हेरी फ्यूचं जर असं वाक्य दिलं असेल, very few boys, very few boys, अनेक वचने दिलेले, इथं बॉय दिलं होतं. व्हेरी फ्यूच्या वाक्यामध्ये अनेक वचने असतं. Very few boys are as tall as Ram. Very few boys are as tall as Ram. आता याचं सीडी मध्ये ज्यावेळेस करतो त्यावेळेस राम इज. आता मी इथं आर असताना इथे इज का घेतलं? कारण बॉईज हे अनेक वचनी असल्यामुळे आपण वर्तमान काळामध्ये आर वापरतो. मात्र सीडीची सुरुवात सिंग्युलर नाऊन झाल्यामुळं रामच्या नंतर मला काय घ्यावं लागलं? इज. त्याच काळानुसार सहाय्यकारी क्रियापद घेतलं, राम इज. त्याच्यानंतर विशेषणाचं दुसरं रूप टॉलर. आता वर काय करायचं? दॅन एनी अदर घ्यायचं, इथं दॅन मेनी अदर घेतलं. काय घेतलं? दॅन मेनी अदर. आणि शेवटी बॉईज हे अनेक वचनी घेतलं. जसं इथं बॉय एक वचनी होतं, इथं कसं घेतलं? अनेक वचनी घेतलं. त्याच्यानंतर सुपरलेटिव्ह डिग्रीचं वाक्य बघा, Ram is one of the हा शब्द घेतला. काय घेतलाय? One of the. इथं अगोदर फक्त काय घेतला होता सुपरलेटिव्ह मध्ये फक्त आपण द, मात्र इथं काय घेतला? वन ऑफ the. आणि त्याच्यानंतर टॉलेस्ट विशेषणाचं तिसरं रूप आणि शेवटी अनेक वचनी हा बॉईज सुद्धा घेतलेला आहे. तुम्ही काय करा, हे एकदा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा व्यवस्थितपणे, त्याचं निरीक्षण करा आणि जास्तीत जास्त ज्यावेळेस तुम्ही निरीक्षण करसाल त्यावेळेस तुम्हाला डिफरंट कळेल. हे सगळं समोरासमोर ठेवा की नो अदरमध्ये काय घडायले, व्हेरी फ्यूमध्ये काय घडायले, सिम्पलमध्ये काय घडायले. या सगळ्या गोष्टीचा जर एकांतपणामध्ये जर व्यवस्थित जर तुम्ही समजा हे केलं आणि जास्तीत जास्त उदाहरणं सोडवा याच्यावरची, टाईप ऑफ नो अदरची जास्तीत जास्त उदाहरणं सोडवा, व्हेरी फ्यूचे सोडवा. असं काही नाही की तुम्हाला हेच उदाहरण दिलं जाईल, पीडीचं दिलं जाईल आणि सीडी करायला सांगितलं. कधी कधी सीडीचं दिलं जाईल, एस डी करायला सांगितलं, एस डीचं दिलं सीडी करायला सांगितलं. कुठल्याही प्रकारचा जरी प्रश्न आला तर काहीही कन्फ्यूज होण्याची गरज नाही. फक्त मी सांगतो, एवढ्या पद्धतीच्या जर व्यवस्थित जर सूचना फॉलो केल्या तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी अडचण येणार नाही याची खात्री मी देतो. हा जर व्हिडिओ आवडला तर तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.